दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 30 मे रोजी सकाळी 6 वाजताची Ujani Update आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सोलापूर जिल्ह्याचे वरदान असलेलं उजनी धरण हे भीमा खोऱ्यामध्ये पडलेल्या दमदार पावसामुळं चांगलंच वधारू लागले. मात्र दर्शक, पाठीमागच्या 2 दिवसापासून पाऊस थोडाफार मंदावला आहे, पावसाची गती कमी झाली आहे. त्यामुळे दौंडवरून जी काही आवक येते ती आवकसुद्धा आता बऱ्यापैकी कमी झाली आहे. जी दौंडची आवक 35,000 30,000 क्युसेस इतकी गेली होती, ती आज सकाळी 6 वाजताची जर अपडेट आपण पाहिली तर तो विसर्ग बहुतांश पद्धतीने कमी झाला असून तो 9,814 क्युसेक म्हणजे साधारण 10,000च्या आसपास क्युसेस आहे. मात्र उजनी धरणाची जी काही उपयुक्त पाणी पातळी आहे ती टक्केवारीमध्ये ती चांगलीच वाढलेली दिसून येते आणि यामध्ये उजनी धरणानं 2 दशक पार केले. आज सकाळी 6 वाजताची उजनी धरणाची टक्केवारी ही 20.50% धरण भरले आणि एकूण पाणीसाठा जर आपण पाहिला गेला तर तो 74.64 TMC झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा 10.98 TMC म्हणजे जवळपास 11 TMC धरण हे या ठिकाणी भरले. धरणातून सर्व जे काही विसर्ग आहे ते विसर्ग सोडायला सध्या थांबवण्यात आलेत आणि धरणावरती जर पाऊस पाहायला गेला तर कालचा जे काही म्हणजे पावसाची नोंद कालच्या दिवसात झाली नाही. कालची आपण 6ची अपडेट आपण पाहिली तर काल मात्र दौंडचा जो विसर्ग होता तो सकाळी 6 वाजता जवळपास 15,986 म्हणजे जवळपास 16,000 क्युसेस इतका वरती होता आणि धरणाची टक्केवारी ही 16.38 होती. म्हणजे साधारण 24 तासामध्ये धरण हे 4% या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. दर्शको, आत्ता मे महिना चालू आहे, आणखीन पावसानं थोडा ओढ म्हणजे पाऊस थांबला आहे थोडाफार आत्ता, मात्र जूनमध्ये पावसाचं सरासरी वाढणार आहे, परतीचा पाऊस असणार आहे, नंतर पाऊस असणार आहे आणि त्यामध्ये उजनी धरण हे मात्र चांगल्या पद्धतीनं भरू शकेल असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येतोय. आणि उजनी धरण भरलं तर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी असेल किंवा पिण्या पाण्यासाठी जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी मिटणार आहेत अशी या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे.